नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ग्रामपंचायत रायते पिंपळोली यांच्या सहकार्याने आणि आदर्श सरपंच समिती संतोष सुरोशी व उपसरपंच मयूर सुरोश सुरेश सुरोशी व माजी सरपंच संतोष नामदेव सुरोशी व ग्रामस्थ यांच्या विशेष सहकार्याने भव्य रांगोळी स्पर्धा व किल्ले सजावट स्पर्धेचे बक्षीस पारितोषिक वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये गावातील लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत तसेच बाळगोपाळ व महिला यांनी मा- भाग घेतला होता. रांगोळी स्पर्धामध्ये जवळजवळ चोवीस स्पर्धकांनी भाग घेतला होता, तर किल्ले सजावट स्पर्धेमध्ये पंचवीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. सर्व स्पर्धकांनी चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन केले होते, परंतु त्यामध्ये काही यशस्वी झाले. या स्पर्धेसाठी पर्यवेक्षक म्हणून भालचंद्र ज सूर्यवंशी, प्रमिला घोडविंदे मॅडम यांनी परीक्षक म्हणून काम केलंय. स्पर्धेमध्ये सहभाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला पारितोषिक, प्रमाणपत्र व ट्रॉफी देण्यात आली. किल्ले सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक हर्ष तानाजी पवार, द्वितीय क्रमांक मनीष लक्ष्मण सुरोशी, तृतीय क्रमांक प्रणित उल्हास सुरोशी, तसेच वी रुपेश देसले, रुद्र दिनेश सुरोशी, तेजस राजू जाधव, प्रणित योगेश सुरोशी, रिद्धेश अशोक सुरोशी, वेदिका संदीप सुरोशी, निमेश महेश सुरोशी, सानवी मनोज सुरोशी, ध्रुव विकास घोडबिंदे, दक्ष भालचंद्र चौधरी, मयांक प्रकाश तारमळे, जागृती नारायण सुरोशी, एस बी ग्रुप रायते यांच्या उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलंय. रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी सानिका लक्ष्मण मुठोलकर, द्वितीय क्रमांक सानवी संदीप तारमळे, तृतीय क्रमांक दर्शना चिंतामण घावट आणि जिज्ञासा मनोज कोर यांना देण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती भास्कर दशरथ टेंबे, उल्हास हरिभाऊ हरिभाऊ सुरोशी, श्रीकांत तारमळे, राम भिबा सुरोशी, मिलिंद चंदणे, लक्ष्मण मुठोलकर, राजाराम वा सुरोशी, राजेश दोंदे, निलेश दोंदे, ओमकार सुरोशी, दिनेश राऊत, परशुराम सुरोशी, ज्येष्ठ पत्रकार नारायण सुरोशी, गोटीराम सुरोशी, मनोज देव सुरोशी, बाळाराम तारमळे, बाळाराम सुरोशी यांनी चांगल्या प्रकारे या कार्यक्रमात सहकार्य केलंय. तसेच गावातील बाळगोपाळ महिला वर्ग यांनी सुद्धा भाग घेतला होता. एकंदरीत कार्यक्रमाची सांगता बक्षीस वितरणाने हनुमान मंदिरात करण्यात आली. सर्व आयोजकांचे, पर्यवेक्षकांचे व ग्रामस्थांचे आभार मानून आनंदाच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष नामदेव सुरोशी यांनी केलंय. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.